कुंतोजी किल्ला आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे व हा किल्ला कुंतोजी गावाच्या खूपच वर येतो. तिथे समोर पाहू शकतो ते आहे कुंतोजी गाव व इथे आहे किल्ला व इथे येण्याचा मार्ग खूपच खडतर आहे. इथे येण्यासाठी तुम्ही चांगला गाडी किंवा थार सारख्या गाडी येऊ शकताय. पाहू शकतो ते घाट आहे अख्खा, हा पठार फिरून इथपर्यंत यावे लागते अशा खडतर रस्त्यातनं. ते पाहू शकतो किल्ल्यामध्ये सध्या तर जास्त काही अवशेष नाहीये, फक्त चार बुरुज, पण त्याच्यामध्ये पण दगड वगैरे काही नाहीये, फक्त अशी माती राहिलेली आहे. आता सगळं नष्ट झालेलं आहे. तटबंदी फक्त आपल्याला लाईन दिसते, पण तटबंदीवर दगड एक सुद्धा दिसत नाही. व हे पाहू शकतो एक बुरुज इथे पाहू शकतो, व एक हा बुरुज तिथे माग, एक हा बुरुज व एक हा बुरुज. एवढेच अवशेष या किल्ल्यावर राहिलेले आहे, ते पण फक्त माती आहे. व लवकरच ही सुद्धा नष्ट होईल.
गजेंद्रगड आल्यानंतर अवश्य या गडाला भेट द्या.
गजेंद्रगडाला गजेंद्रगड हा पाहण्यासाठी जेव्हा तुम्ही येताल तेव्हा या किल्ल्याला अवश्य भेट द्या, कारण आता हा परत राहणार नाही जास्त दिवस. त्यापूर्वी इथे एक जागा होती जिथे किल्ला होता, काय इथे एक जागा होती जिथे किल्ला होता, हे आपल्याला माहित असावं म्हणून इथे येऊन एकदा भेट द्यावी.
कुंतोजी फोर्ट पाहण्यासाठी आपण आलो आहे. गडाचे बोलताल तर फक्त हे दोन असे बुरुज, मातीचे बुरुज राहिले आहेत शिल्लक, बाकी काही अवशेष शिल्लक नाही राहिले. हा एक इथं बुरुज आहे, समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, असे दोन बुरुज आणि खालील बाजूस दोन बुरुज, असे एकूण चार बुरुज इथं असावेत. समोर पाहू शकतो कुंतोजी किल्ल्याचे चार कोपऱ्यात चार असे बुरुज बघतायत. मध्ये कोणत्याही प्रकारचे अवशेष काही एक शिल्लक नाही. हा एक बुरुज, तो एक बुरुज, तो आणि हा, असे चार. आणि ह्याच्या खालच्या साईडला केवजेत. जास्त अवशेष नसणारा व पूर्णतः नष्ट झालेला किल्ला आहे हा. हे बघा चार बुरुजावर.
हा आपला बुरुज आहे, फक्त माती राहिलेली आहे.
समोरच्या ठिकाणी सुद्धा तसा सेम आहे तो. आणि असा हा किल्ला, एवढंच काय ते.
या अख्ख्या पठारावर या कोपऱ्यात म्हणजे आपला एवढा चौकोनी किल्ला होता, छोटेखानी किल्ला होता कुंतोजी गाव व आजूबाजूच्या गावावर लक्ष ठेवण्यासाठी.
कुंतोजी किल्ला छोटेखानी नामशेष होत आलेला किल्ला.
आता आपण या बाजूला आपल्याला goudagirikilla दिसतो, नऊ किलोमीटर लांब आहे इथून आणि त्याच्या पुढे दोन किलोमीटर लांब आपला गजेंद्रगड किल्ला आहे. या तीन किल्ल्याची साखळी आहे. हा किल्ला पाहिलायचा म्हणजे खूप कष्टाचं काम आहे आणि आपली नॉर्मल गाडी तर कार वगैरे इथं येऊ शकत नाहीत, मोठी असेल तरच येऊ शकते गाडी. या साईडला बघा goudagirikilla दिसतो इकडं समोर आपला बघा हा goudagirikilla आहे. तो goudagirikilla तिथं जायचं आपल्याला आता.
कुंतोजी किल्ल्याच्या बरोबर खाली आपल्याला त्या लेणी दिसून येतात. हा आहे कुंतोजी किल्ला व याच्या बरोबर खाली येथे आहेत या लेण्या, पाहू शकतो आपण.